किती तोडले बापरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे संत तुकोबांच्या ओळी फक्त पुस्तकात छान वाटतात असं मला वाटायला लागले, कारण की सोयरे या शब्दांचा अर्थ होतो नातेवाईक, आणि आपण कधी नातेवाईकांना मारून कुंभमेळा साजरा केलाय का बरं? मी याआधी बरेचसे असे व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे निसर्गावर, पण आजचा व्हिडिओ हा व्हिडिओ नसून माझी एक कळकळीची विनंती आहे त्या लोकांना जे की झाड तोडण्याच्या आग्रहावर धरून बसले आहे. अरे नाशिककरांनो, जागे व्हा, नाही तर मिसळ खाण्याच्या नादात आपण निसर्ग गमावून बसू. मित्रांनो, हे जे झाड तुम्ही बघताय हे तीनशे वर्षापूर्वीचं झाड आहे, आणि जेव्हा मी इथल्या लोकांना विचारलं की याला अचानक असं का झालं, तर ते सांगत होते या झाडाला उदी लागली. पण मला मनातल्या मनात असं वाटतं की हे झाड मुद्दामून कापण्यात आलंय, हे आतापर्यंत एक संभ्रम आहे. मित्रांनो, आता मी तपोवनमध्ये आणि तपोवनमध्ये यायच्या पूर्वी मी बरेचसे न्यूज चॅनल पाहिले, त्याच्यात असं सांगण्यात येतं की तपोवनमध्ये अठराशे झाडं तोडण्यात येणार आहे. अठराशे झाडं हा नंबर खूप मोठा आहे आणि ते तोडून इथं Sadhugram बनवतील हे मला मनाला पटत नाही. मित्रांनो, तपोवन एक तपोभूमी जिथं साधू संतांनी झाडाखाली बसून तप केलेले आणि त्याच झाडांना तोडण्यात येईल हे योग्य वाटत नाही. आणि मागच्या काही एक दोन वर्षापूर्वी आपण टेम्परे टेम्परेचरचा बदल पाहिला, forty five degree to fifty degree Celsius एवढं तापमान नाशिकचं गेलं होतं, कारण झाडं तोडण्यामध्ये, आणि खूप प्रमाणात झाडं तोडले गेले होते. आणि नाशिककरांनी कधी एवढं टेम्परेचर पाहिलं सुद्धा नव्हतं आणि सहन सुद्धा नव्हतं केलं, आणि याच्या मागचं कारण आहे वृक्षतोड. मित्रांनो, बरेचसे असे लोक आहे जे सांगतात की आम्ही दहा झाडे तोडली तर दहा हजार झाडे लावू. जर तुमच्याजवळ एवढी जागा आहे ना दहा हजार झाडे लावायची, तर तिथं तुम्ही Sadhugram बनवू शकतात. आता काही काही लोक कमेंट्स टाकतील की एवढ्या लांब Sadhugram बनवतील तर काही काही साधूंना तपोवनमध्ये गंगा स्नानसाठी यावं लागेल. तर बरेचसे तपोवनच्या आजूबाजूला बरेचसे असे जागा आहे जे की अशाच पडल्या आहेत, तिथं काहीच डेव्हलपमेंट नाही झालेली, तिथं तुम्ही Sadhugram बनवू शकतात. मित्रांनो, कुंभमेळ्यामध्ये झाडं तोडण्यावर खूपसा भर दिला जातोय आणि त्याच्याऐवजी आपण जर गोदावरी व रामकुंड जे की पंचवटीमध्ये याला साफ करण्यात भर दिला तर ते खूप योग्य होईल. तिथं बरेचसे लोकांना मी पाहिलंय गाड्या धुता व तिथं फारसा कचरा करता, ते बंद केलं गेलं पाहिजे. आणि आता असं परिस्थिती आली की झाडं तोडले नाही तर कुंभमेळाच होणार नाही, हे खूप वाईट गोष्ट आहे.
मित्रांनो, मी जे एवढा तुम्हाला कळकळीने सांगतो याच्या मागची सत्यता सांगतो. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, इथं फोटोशूट करता लोक. त्याच्याच बाजूला तुम्ही बघा तर ग्रुप स्टडीसाठी, कारण इथं फार खूप शांतता आहे, तर अभ्यास नीट होतो. कोणी लोक शांततेत बस बसायला येतात. आणि जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा बरेचशा लोकांना वर्क फ्रॉम होम होम होतं, तर बरेचसे लोक त्यांचा लॅपटॉप आणि सामान घेऊन इथं यायचे. का? इथं शांतता आहे, मनाला शांती भेटते. आणि जर हे वृक्ष कापले तर इथं तेवढी शांतता नाही राहणार. आणि तपोवनला तपोवनच राहू द्या, त्याचं सिमेंटचा जंगल नका बनवू. मित्रांनो, मी लहानपणापासून इथं तपोवनात येतो आणि मी इथं बरेचसे व्लॉग्ससुद्धा बनवले. तुम्ही जर माझ्या तीन चार वर्षापूर्वीचे व्लॉग्स बघाल तर तिथंसुद्धा मी तपोवनात येतो. त्याच्या मागचं कारण एकच आहे, इथं मला शांतता भेटते आणि निसर्गरम्य जागा आहे, जी की कुठेच नाही नाशिकमध्ये आहेत, पण तेवढी मजा नाही येत जितकी तपोवनमध्ये येते. मित्रांनो, माझ्या साईडला बघता तुम्ही गोदावरी नदी, जिला स्वच्छतेची खूप गरज आहे आणि लोक इथं स्वच्छतासुद्धा करताय. पण एक जबाबदार आणि सुशिक्षित नाशिककर म्हणून माझी एक तुम्हाला सर्वांना विनंती, जे लोक इथं कचरा करता त्यांनी एकदा ना एकदा विचार करायला पाहिजे की ही आपली आईसारखी नदी आहे, हिच्यात आपण कचरा नाही करायला पाहिजे. आणि दोन हजार सत्तावीसमध्ये जो कुंभमेळा येणार आहे त्याच्यात हिला गंगेचा अवतारसुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, पुढे एक प्रभू श्रीरामांची मोठी मूर्ती आहे, तर तिथे तिचे आपण दर्शन घेऊयात आणि आप-, आता तुम्ही तपोवनचे सिनेमॅटिक्स एन्जॉय करा.
When star falls into the sky, and summer was a lie, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause that's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause that's just a perfect story.
माझ्या आजच्या व्हिडिओ मागची तुम्हाला विनंती कळली असेल की वृक्ष तोडली गेली तर काय परिणाम होता, तर प्लीज वृक्ष तोड थांबवा. तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, ज्याच्याने लोकांना कळेल की तपोवनमध्ये वृक्षतोड होते आणि त्याला थांबवलीच गेली पाहिजे. तोपर्यंत बाय बाय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.